माझ्या मते तर आहे ना मथुर आहे ना, मथुर बघा माझ्या एक माझं मी एक म- मनातून सांगतो, मथुर भले आता लंपीतून निघाला, आपला पण बैल झाले लंपी झालेली, लंपीतून लंपीतून निघाला बैल आहे ना, आता तुम्हाला सांगतो ह्यो वर्ष तरी माझ्या आता ना मथुर आता ह्यो सीझन निघून जाईल, पण पुढच्या वर्षी आहे ना जसा पळायचा ना सेम त्याच व- त्याच जोशात पळाल बघा.
एवढं केले. हम्म.
मी असा मथुर आहे का तो मालकासाठी आणि त्याच्या फॅन्स फॉलोअरसाठी पळणारा बैल म्हणजे मथुर जिद्दीचा बैल आहे.
हम्म.
काय पण बोला तुम्ही, ज्यावेळी अं, राहुल भाई मैदानात असतो ना त्यावेळी बैल फक्त बघा तुम्ही. आणि बंदीमध्ये तो क- आदतमध्ये जेवढा स्पीड लावायचा ना, म्हणजे जसा आता मैब्या वगैरे पालतात बघा, बकासूर बघा, अख्खा महाराष्ट्राचा बादशाच आहे, त्याला काय त्याला कोण नाव ठेवू शकत नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. बैलगाडा क्षेत्रामधले देव म्हणून.
बैलगाडी म्हणजे होता तो देव आणि देव पण आहे आणि चांगला बैल पळतो. आपली लढत झालेली बकासूर सोबत, आपण कधी कधी त्यांना सेमीला पण मारलाय, आपण त्यांनी पण मारलाय, त्यांनी पण भरपूर वेळा मारलाय, आपण पण क्वचित मारलाय, तीन चार पेल्या मारलाय.
हम्म.
अं, भारत सुंदर अख्खे महाराष्ट्राची टॉपची गाडी होती तेव्हा, त्यावेळी अं, त्या गाडीला घासून मारली, म्हणजे झाली शरद पण एकदम घासून झाली शरद.
हम्म. घासून. हम्म.
आणि त्या
अ, मित्रांनो आपण आता बघतोय अ, आदय पनवेलचा बिरजा, ज्याने मला तर वाटतं बंदीच्या कालापासून अशा खूप साऱ्या शर्यती केल्या, पण कुठं ना कुठं सोशल मीडिया त्यावेळेस कमी असताना म्हणजे आपल्याला बघायला नाही भेटला. पण अ, आदत वयापासून अ, एवढी धमक आहे बैलामध्ये, आत्ता पण तेवढंच पळतो. आणि त्या दिवशी पण आपण बघितलं पिंपलगडच्या मैदानामध्ये एक अ, चांगली अशी अ, लढत आपल्याला बघायला भेटलेली. गटाला तर खुला काढलेला, सेमीला पण चांगली लढत बघायला भेटलेली आणि छान पळाला, पब्लिकला असून पण छान पळाला. अ, दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अक्षय शेळके, आदई पनवेल.
अ, नाव सांगा ना तुमचं. अ, अ, अक्षदा, आज अ, बिरजा बघतोय, तुमचं खूप सारं नाव केलेलं आहे, म्हणजे कमी कालामध्ये बोलायला लागेल. अगोदरपासून तुमच्या अ, दावणीला आहे, पण कुठं ना कुठं तरी सोशल मीडियापासून वंचित होता आणि आज खरोखर तुमच्या दा-, दा-, दावणीला लक्ष्मी आहे.
कसं आहे बघा, त्यावेळी आदतमध्ये बैल पालायचा, आपण कोरा घेतले ना आम्हांनी, त्यावेळी बंदीचा काल आलेला आणि बंदीमध्ये तो क- आदतमध्ये जेवढा स्पीड लावायचा ना, म्हणजे जसा आता मैब्या वगैरे पालतात बघा आदतमध्ये, कसं नाव झालं त्याचा, एक करोड म्हणजे किंमत केली लोकांनी, कारण की त्याचं जसं जसं त्याचं पल आहे तसं सेम पळायचा.
हम्म. बरोबर. हम्म.
पण त्यावेळी काय होता का सोशल मीडिया कमी झालेली, सोशल मीडिया कशामुळे कमी झालेली की मैदानात होत नव्हती, मैदानात बंदी आणली दिली, म्हणजे बैलगाडा क्षेत्रच बंद होता, त्याच्यामुळे असं काय झालं ना, असते असती पुढे होत चाललं.
हम्म. बरोबर आहे. हम्म. दादा आज आपण बघतोय चांगलं पळतोय नंदी, बिनजोडला पण प्रत्येक मैदानात करतो. आता आपल्याकडे मुंबईला तीन फेऱ्याचा मैदान झाला, तिथे पण चांगली पळाली. अं, मला वाटतं मेहरबान होता ना पहिल्याला, मेहरबान आणि बिरजेची गाडी चांगली पळायला पळा पळताना बघायला भेटली.
हो, मेहरबान काना शेटची आपली ती घरचीच गाडी होती.
हम्म.
<laughs>
अं, काय सांगाल सेमीला, म्हणजे काय असं प्रॉब्लेम झाले बघा, समोर पण बकासूर होता, अजून अं, चित्रा वगैरे, चित्रा त्याच्यात सेमी पास झाला, कुठेतरी कुठेतरी मधनं गाडी अं, लागलेली त्यांची आणि चांगली पळाली, पब्लिकला तुम्हाला प्रॉब्लेम्स पण आला.
हा हा नाशिकचा. हो, चांगली पाले, सर्व बैल चांगलं पालाली, काय नाही हरकत. फक्त विषय कसा होता की मैदान एकदम चांगला झाला, एकदम मस्त झाला आणि सर्व मेहनत केली सर्वांनी, चांगलं हे झालं. विषय काय झाला की सेमीला ज्यावेळी गाडी निघाली, कर कडला आपली आली, का त्याच्या इथेशी निघताना का पब्लिकचा एवढा हे त- म्हणजे ताण आणि तणाव. पब्लिक काय करते, पब्लिकला वाटते मजा की बैल बघायला पाहिजे, सर्वांना बैल बघायला पाहिजे, आपण वाटतं ब- बघावा. पण विषय कसा माहितीये का, जर पा- जर त्या फाटीवर आता एक फाटी सोडून दोन फाट्या पब्लिकला ठेवलेली, तर माझं काय मत होतं, एक फाटी सोडून दुसऱ्या फाटीमध्ये तुम्ही जायला नव्हतं पाहिजे होतं, हे डायरेक्ट बैलाच्या तासावर होती.
हम्म.
मग ते काय होतं, पूर्ण पब्लिक अशी अंगावरती गेल्याच्या नंतर बैल हेच करणार ना, मग तो त्रास झाला बैलांना आणि गाडी जरा या झाली, दुसरी उतरली आपली.
हम्म. अं, दादा नक्कीच कुठं ना कुठं तरी अं, बघा त्या मैदानामध्ये असे भले मोठे आपल्याला नंदी बघायला भेटलं, मारेल लात. अं, नंदी बघायला भेटलं आपल्याला भले मोठे, पण अं, कुठं ना कुठं तरी गरिबाच्या घरी आपल्याला एक अं, चांगली म्हणजे अं, जे नंदी आज कुठेतरी पडद्याआड होते, जास्त म्हणजे पलत नव्हते, होतं भले त्यांचं नाव, पण अं, एक नवीन चेहरे बघायला भेटले आपल्याला त्या मैदानामध्ये.
हम्म नाही ब खरं अशा मैदानामध्ये नवीन नवीन चेहरे बघायला भेटल्यानंतर खूप बरं वाटतं आणि गरिबाची घरी पण जायलाच पाहिजे. असं नाही का श्रीमंताची बैल आहेत आणि ती टॉपमध्ये पळतात त्यांनाच जे जीत झाली पाहिजे, ते जिंकतातच.
बरोबर आहे. बरोबर.
गरिबाची बैलांना खूप आनंद होतो आणि प्रेक्षक म्हणून नवीन चेहरे बैलांचे बघण्यासाठी आनंद पण होतो भरपूर.
हा. बरोबर आहे.
हा.
अं, कुठून ना कुठं तरी त्या मैदानात म्हणजे बघा बरेचसे असे आपल्याला नवीन चेहरे बघ- अं, चांगले चांगले नंदी आपल्याला त्या मैदानामध्ये आपल्याला बघायला फायनल पर्यंत बघायला नव्हते भेटले.
हो.
अं, काय बोलायला आज बकासूर झाला किंवा आपला बिरजा झाला एकच सेमी मध्ये, काय बोलतोय बकासूर बद्दल काय वाटतं तुम्हाला?
ना बकासूर बघा अख्खा महाराष्ट्राचा बादशाच आहे, त्याला काय त्याला कोण नाव ठेवू शकत नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. बैलगाडा क्षेत्रामधला देव म्हणून.
बैलगाडी म्हणजे होतो देव आणि देव पण आहे आणि चांगला बैल पळतो. हल्ली लहान लहान मुलांपासून तर मोठ्यांपासून त्याचं नाव चर्चेत आहे, मुखात आहे.
हम्म. हम्म.
बकासूर बोलला तरी लहान लहान पोरं पण बोलतात बकासूर बकासूर बघायचे, असं हे विषय
अं, दादा बकासूर आणि म्हणजे बघा घाटावरती आपला पण पळतं, बऱ्याच वेळेला असं पण होत असेल की अं, आपल्यामध्ये लढत झाली किंवा पण तरी पण तुमच्या मनात प्रेम आहे बकासूर बद्दल.
ना आहे. आपली लढत झालेली बकासूर सोबत, आपण कधी कधी त्यांना सेमीला पण मारलाय, आपण त्यांनी पण मारलाय, त्यांनी पण भरपूर वेळा मारलाय, आपण पण क्वचित मारलाय, तीन चार पेल्या मारलाय.
हम्म. तरी पण प्रेम आहे त्या बैलाबद्दल.
हा प्रेम आहे, प्रेम आम्ही सर्वांच्या बैलावर करतो.
अं, <laughs> बैलांबद्दल मग मित्रांनो बघा हे असं अं, एखादा गाडा मालक किंवा एखादा अं, बोलू शकता ना नंदीप्रेमी, त्या त्याला म्हणजे बैलांबद्दल किती आपुलकी असते, भले तो कोणाचा पण असू द्या.
<laughs>
अं, दादा आज बघतो आपला सोन्या आणि बिरजा अशा बरेचसे म्हणजे गटावर अं, म्हणजे अं, इथं घाटावरती पण असे बरेचसे मोठे मोठे नंदी होते, तिथे पण अशी या बरेचसे लढती झालेले. एक टायमाला असं वाटायचं पंचांना का खरोखर मोठी गाडी आहे ती निर्विवाद वर्चस्व करून गेली, पण असं एक मैदान अं, मी पण बघितलेलं जुन्या कालामध्ये की बिरजाने झालेलं, नाव नका घेऊ पण नक्की तो काय क्षण होता तुमच्यासाठी?
कोणता?
अं, एक अं, बघा अं, पुसेगावसाठी, पुसेगावला.
पुसेगावचा.
हम्म.
पुसेगावचा तो इतिहास आहे ना, म्हणजे कसं माहिती आहे आम्हाला ब- बैलांनी ना म्हणजे अक्षरशः मी भरपूर वर्ष बोलत होतो, ज्या वेळी मुलाखत देतो ना ते मी आवर्जून तो विषय काढतो.
हम्म.
पुसेगावला त्यांनी केलं तसा आप- भारत सुंदर अख्खे महाराष्ट्राची टॉपची गाडी होती तेव्हा.
हम्म.
त्यावेळी त्या गाडीला घासून मारली, म्हणजे झाली शरद पण एकदम घासून झाली शरद.
घासून हम्म.
आणि त्यावेळी निकालामध्ये बिरजाने तोंड घातला.
वा.
शारदा पाटील पुणे यांचा लक्ष होता आणि आपला बिरजा होता.
हम्म.
त्यावेळी खूपच एकदम चुरशी लढत झाली ना, सेमीला आपण त्यांना मारली गाडी.
म्हणजे एक प्रे प्रेमा प्रेमापोटी बघा आता तिथे कसं असतं की शेवटी <laughs>
कसं आहे बघा, शेवटी खेळ येतो, कोण जिंकणार ना कोणतरी हारणार.
बरोबर आहे.
आता राहुल भाईच काय सांगतात, कुठला तरी पैलवान एक पाठ टेकणार तेव्हा तो या होतं, असं विषय
हम्म. अं, दादा बघा आज तुम्ही एवढे सगळे नंदी आहेत, आज आपल्याला मथुर पण बघतो कुठेतरी बॅकफूट म्हणजे चालू झाले बोला किंवा तो नंदी एवढं वर्ष बिनजोड केले.
नाही. माझ्या मते तर आहे ना मथुर आहे ना, मथुर बघा माझ्या एक माझं मी एक मनातून सांगतो, मथुर भले आता लंपीतून निघाला, आपला पण बैल झालेला लंपी झालेली, लंपीतून लंपीतून निघाला बैल ना, आता तुम्हाला सांगतो ह्यो वर्ष तरी माझ्या आता मथुर आता ह्यो सीझन निघून जाईल, पण पुढच्या वर्षी आहे ना जसा पळायचा ना सेम त्याच त्याच जोशात पळाल बघा, ह्यो मी तुम्हाला गॅरंटी सांगतो.
हम्म. हम्म. म्हणजे लंपी क- काय आजार आहे नक्की, कसा प्रकारे तो?
लंपी बघा आता लंपी सर्वात पहिला आमच्या बैलाला लंपी झालेला, आमच्या बैलाचा पाय अजून छाती पूर्ण पाण्यामध्ये भरलेली, पूर झालेला.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तो तुम्हाला तिथे जखम दिसते का, तो येऊन त्या पूर्ण पाय डबल पाय झालेला, तसा तो झालेला.
हम्म, पायाला खालती.
आणि एवढा का आम्ही अक्षरशः त्याला जाऊन म्हणजे आज लंपी झाले समाजला, लगेच जाऊन रातीन टेम्पो पाठवला, आमचे दादा वगैरे हे सगळे गेले, रातीन बैल आणला, मामानी पाठवले टेम्पो, लगेच आणला, लगेच सकाळचे बैल उतरवला, तिथे थांबले पण.
हम्म. हम्म.
आणि नशीब आमचं एवढं भारी का आम्ही तो बैल आणला नाही, त्या बैल आमचा वाचला नसता. आणि त्यावेळी लंपीवर आजार म्हणजे माहितीच नव्हता.
हम्म.
आमचे बेलवलीचे डॉक्टर सतीश भाऊ म्हात्रे आहेत, ते आमचे म्हणजे खूपच आहेत, आम्ही एकत्रच असतो सगळे असं. त्यांनी एवढे आकांक्षा मेहनत केली बैलावरती आणि आम्ही आपल्या पोरांनी पण मेहनत घेतली बैल.
हम्म.
आणि बैलांनी एक वैशिष्ट्य बैलाचं आमच्या का बैलांनी खाना सोडला नाही, बैलांनी खाना सोडला नाही म्हणून आम्ही तिथं वाचलो.
वा. खाना सोडला ना. हम्म.
आणि प्लस पॉईंट का आमची सगळी पोरं मेहनत घेत, त्याला रोजचा आम्ही म्हणजे ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित करायचो, सगळ्या गोष्टी केल्या आणि मेहनतीचं फल हो, दुसरा काय नाही.
नक्कीच. अं, दादा मग आजचं शेड्यूल वगैरे कसं कसं काय नियोजन केलेलं बैलाचं?
नियोजन आता आमचा अशीच सर्व बघतो, आपला हाय पायरा.
हम्म. चला न- दादा जास्त वेळ नाही घेणार, जाता आता विचार, आता तुम्ही मथुरचा पण विषय घेतलेला. दादा मथुर अं, बोलायचं झालं ना तर जिद्दीचा बैल आज कुठं ना कुठेतरी फॅन्स लोकांसाठी पण आपल्याला मैदानात बघायला भेटतं. तो नसला ना तर अं, कुठेतरी फॅन्स लोक पण हे करतात, त्याच्यामुळे त्यांना आणायला पण लागतंय.
नाही नाही एक हा एकमेव असा मथुर आहे का तो मालकासाठी आणि त्याच्या फॅन फॉलोअरसाठी पळणारा बैल म्हणजे मथुर, जिद्दीचा बैल आहे.
हम्म.
काय पण बोला तुम्ही, ज्यावेळी राहुल भाई मैदानात असतो ना त्यावेळी बैल फक्त बघा तुम्ही कसं आहे ते.
हम्म.
आणि भाई नसला ना मैदानात मग तो बैल म्हणजे जसं जो जोड असतं ना तसं नसतं.
एकदम फ्रेश असत.
आणि ज्यावेळी राहुल भाई मैदानात असतं ना त्यावेळी बैल आहे ना म्हणजे फॅन लोकांसाठी आणि राहुल भाईसाठी शंभर टक्के बोलतो आणि लावूनच देतो तो.
हम्म. हम्म. बघा ना घाटावरचा पण इतिहास आहे, बऱ्याच वेळेला असा रा- राहुल भाई ज्या ज्या मैदानामध्ये जातात त्या मैदानात गुलाल होते.
नाही नाही राशीला असतो ते.
हम्म.
अं, चालेल ब- दादा, अं, सोन्याचं वगैरे कसं काय नियोजन? आपली घरची गाडी मला तरी वाटतं वर्षात एकदाच पळताना बघायला भेटते का, म्हणजे काय असा विषय?
अं, वर्षातून एकदाच पलते. या या कसं असतं बघा, आता ते दोघं जण आहेत दावणीला, अं, काय करतात ते एक दोन राहतात, ते दोघांचं मारामारी होतं. म्हणजे कसं म्हणतात, लहान भाऊ मोठा भाऊ, ते घरातल्या घरात छोट्या छोट्या गोष्टीशी भांडण, तशी त्यांची भांडण होतं.
हा.
मग ते काय होतं, आपल्याला भीती वाटते पालवाला, काय उद्याच पालतानाच गाडी जर मारला तर आमचा सोन्या गरम गरम आहे ना, मग तो याला मारतं.
हा. हम्म. हम्म. असं असं. मग आता सोन्याचं वगैरे नियोजन कसं आहे, कुठं असतं?
आता घाटावे, आता गटपात झाल्यात.
चालेल चालेल, शुभेच्छा दादा तुम्हाला साठी. आज पण गुलाल झाला पाहिजे आपल्या सोन्याचा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
<laughs> होईल होईल.
धन्यवाद.